तर मी माझी ओळख करून देतो. माझं नाव डॉक्टर विष्णू शिरसाट. आलो होतं वाढलेलं वजन आणि वजनासोबत ज्या डिसऑर्डर होत्या त्यामध्ये पित्त, ॲसिडिटी, अपचन, पोट साफ न होणे, मूळव्याधी आणि सगळ्यात भयानक त्रास म्हणजे मला मणक्याचे गॅप होते, त्यामुळे मी बेड रेस्ट होतो. पहिल्या एक महिन्यात चार किलोचा फॅट लॉस झाला. जसंही माझा फॅट लॉस झाला तसंच माझे चॅलेंज कमी झाले. त्यामध्ये माझं पित्त पहिल्या आठ दिवसात कमी झालं आणि एक महिन्यात चार किलोचा फॅट लॉस झाल्यावर माझ्या पोटाचा घेर कमी झाला आणि पाठीच्या मणक्यावर जो ताण येत होता एक्स्ट्रा तो ताण कमी झाला, धाप लागणं कमी झालं आणि तीन महिन्यात चौदा किलोचा फॅट लॉस झाला. आणि त्यावेळेस स्टार्टअप केलं त्यावेळेस मला डॉक्टरांनी मणक्याच्या त्रासामुळं सहा महिन्यासाठी बेड रेस्ट केलं होतं. आणि एक बेड रेस्ट असताना खूप असे निगेटिव्ह थॉट मनात येत होते आणि त्यामुळं मी वेगवेगळे प्रयत्न करत होतो वजन कमी करण्याचे आणि त्याचसोबत मला ही सिस्टमची ओळख झाली आणि खूप छान असा बदल झाला. पहिल्या तीन महिन्यात माझ्यात बदल झाल्यामुळं मी माझ्या ऑल फॅमिलीला हा सकस संतुलित आहार खायला देऊ शकलो आणि हा आहार घेऊन आज माझ्या फॅमिलीत ऑल फॅमिली सगळ्यांचे खूप छान छान रिझल्ट आहेत. त्यामध्ये मॅडमचा खूप छान रिझल्ट आहे. मॅडमला पीसीओडी पीसीओएस सारखा चॅलेंज होता, किडनी स्टोनचा प्रॉब्लेम होता, जो प्रामुख्याने किडनी स्टोनमुळे मॅडमने आपला जे काही एनर्जी ड्रिंक आहे ते स्टार्टअप केलं आणि कुठलाही विश्वास नव्हता मॅडमचा या सिस्टम आणि असं कसं संतुलित आहारावर, पण नक्कीच त्यांनी त्यांच्या त्रासासाठी या सिस्टमचा जे काही आपला एनर्जी ड्रिंक आहे ते पहिल्या दिवशी स्टार्ट केलं आणि अवघ्या तीन दिवसात मॅडमचा जो काही किडनी स्टोन होता तो स्टोन पडला आणि तेव्हापासून मॅडम आज सहा वर्ष झाले मॅडम सिस्टमसोबत शंभर टक्के आहेत. दुसरी गोष्ट आहे, माझ्या वडिलांचा अनुभव आहे. त्यांना नामांकित हॉस्पिटलमध्ये अँजिओग्राफीसाठी घेऊन गेलो असता त्या डॉक्टरांना मी फक्त एक महिन्याचा वेळ मागवला आणि आपला जे काही नाईट वर्क जे काही न्यूट्रिशन आहे ते न्यूट्रिशन त्यांना स्टार्टअप केलं. अवघ्या एक महिन्यात त्यांची बी पीची टॅबलेट बंद झाली आणि तेव्हापासून असे वेगवेगळे घरातले रिझल्ट आहेत. त्याच्यासोबत मुलाचा रिझल्ट आहे, मुलीचा पण रिझल्ट आहे.
मुलीला सहावं वर्ष रनिंग चालू असताना आपला सकस संतुलित आहार स्टार्टअप केला. मुलीच्या जे काही चॅलेंज होते, तिला फक्त पित्ताचा त्रास व्हायचा आणि पित्त झाल्यामुळं तिला दर आठ दिवसातून दोन दिवस काही ना मला ॲडमिट करावं लागत होतं डॉक्टरांकडे. आणि तिचं अवघ्या आठ दिवसात पित्त कमी झालं आपल्या एनर्जी ड्रिंक आणि लहान मुलांचं जे काही सकस संतुलित आहार आहे त्यामुळं. आणि तिचाही खूप छान रिझल्ट आहे. तिची बौद्धिक क्षमता वाढली, वजन वाढलं, हाईट पण वाढली. त्याच्यासोबत मुलाचा रिझल्ट आहे. मुलाला मी वयाच्या तीन वर्ष असताना हा सकस संतुलित आहार स्टार्टअप केला होता. आज तो त्याच्या वर्गामध्ये सगळ्यात जास्त हायटेड मुलगा आहे. दुसरी गोष्ट, खूप चपळ आहे. त्याच्या वयाच्या मुलांसोबत रनिंगला काही ॲक्टिव्हिटीला, कुठल्याही ॲक्टिव्हिटीला त्याला जर पाठवलं तर तो त्यांच्यात फर्स्ट नंबर असतो. आणि गर्वाने सांगावं वाटतं, कारण की त्याचा ज्यावेळेस हात फ्रॅक्चर झाला त्यावेळेस मी नगरला एम डी डॉक्टर आहेत त्यांना हा सकस संतुलित आहार दाखवून घेतला आणि त्यांना विचारलं, सर मी लहान मुलांना देतोय पण दिलं पाहिजे की नाही पाहिजे? सरांनी फक्त नाव पाहिलं सकस संतुलित आहारावरचं आणि त्यांनी एकच सांगितलं, तुम्ही तर द्याच, पण तुमच्या संबंधित जेवढे काही फॅमिली मेंबर असतील किंवा नातेवाईक असतील, मित्र असतील, सर्वांच्या घरात तुमचा जो काही लहान मुलांचा सकस संतुलित आहार आहे तो पोहोचवा. शंभर टक्के मी त्या दिवसापासून ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांच्या मुलांना सकस संतुलित आहार देतोय. Thank you. माझा रिझल्ट होता हा वैयक्तिक आहे, पर्सनली कोणी घेऊ नका, प्रत्येकाचा वेगवेगळा असू शकतो. धन्यवाद.